आई, मी हा केक त्या आजोबांना देऊन येऊ का? राहुलने आपल्या आईला आणि त्याला स्कूलमधून निघताना विचारले. बाळा, मी हा केक तुझ्यासाठी आणला होता, तू खा, असे अनिता म्हणाली. आई, त्या आजोबांना कोणीही काही खायला देणार नाही. रोज मी त्यांना माझा टिफिन देतो. आज मी त्यांना माझा टिफिन द्यायला विसरलो होतो. आज ते उपाशी असतील. मी हा केक त्यांना देऊन येऊ का प्लीज? काय रोज तू तुझा टिफिन त्यांना देतोस, मग तू काय खातोस? बाळा, तुला माहीत आहे का, अशी कोणाची मदत करण्याचा प्रयत्न तू करू करून तू फसू शकतोस. तू अजून खूप छोटा आहेस, तुला काय माहीत हा माणूस कसा आहे ते. याने तुझा फायदा उचलला तर? हे जग तुला वाटते एवढे साधे भोळे नाहीये बाळा. अनिता आपल्या मनातील चिंता व्यक्त करत आपल्या मुलाला म्हणाली. नाही आई, ते आजोबा खूप चांगले आहेत. ते तर मला हातसुद्धा लावत नाही. जेव्हा मी त्यांना जेवण देतो तेव्हा ते एक कागद माझ्यासमोर करत म्हणतात की तू ह्या कागदावर जेवण दे. माझे हात खराब आहेत, त्यामुळे मी तुझ्याच टिफिनला स्पर्श करू शकत नाही. आणि मी त्यांना जेव्हा माझ्या टिफिनमधील जेवण देतो ते तेव्हा ते एवढं पटापट ते जेवण जेवतात की असं वाटतं की माहीत नाही ते कधीपासून उपाशी आहेत ते. तू चल माझ्याबरोबर आई, तू सुद्धा स्वतः बघ त्या आजोबांना, असे राहुल म्हणाला. आणि त्यावर अनिता काही बोलणार त्या अगोदरच राहुलने अनिताचा हात पकडला आणि तिला त्या वृद्ध माणसाजवळ घेऊन गेला. आजोबा बघा, आज मी माझ्या आईला सोबत घेऊन आलो आहे आणि हे घ्या, आज मी तुम्हाला टिफिन द्यायला विसरून गेलो होतो, म्हणून मी हा केक आणला आहे, तो खाऊन घ्या. राहुल आपला टिफिन त्या आजोबांसमोर करून म्हणाला. त्यावर ते वयस्कर आजोबा म्हणाले, अरे वा, तुम्ही आहात का याची आई? खूपच चांगले संस्कार केले आहेत तुम्ही त्याच्यावर. त्याच्यामुळेच तर रोज मला जेवण मिळते, नाहीतर मी कधीच भुकेने मरून गेलो असतो. कदाचित हा देवाच्याच रूपात आला आहे. त्या वयस्कर आजोबांनी हात जोडून अनितासमोर आभार प्रकट केले. त्यावर अनिता म्हणाली, हे सर्व तर ठीक आहे, परंतु याला दिलेले जेवण तुम्ही खाता, याचा अर्थ तो उपाशी राहत असेल ना? मग तुम्ही याचा कधी विचार केलात का? तुम्ही तर खाऊन घेता, पण माझा मुलगा बिचारा दिवसभर उपाशी राहतो. नाही आई, मी उपाशी नाही राहत गं. मी माझ्या मित्रमैत्रा मित्रमैत्रिणींच्या सोबत त्यांच्या डब्यातील खातो. आई, जर मी माझा टिफिन खाल्ला नाही तर माझे मित्र आहेत, तू आहेस मला खायला देण्यासाठी. पण मी जर आजोबांना माझा टिफिन दिला नाही तर त्यांचे असं कोणीही नाही जो यांना जेवण देईल. त्यामुळे तू असं बोलू नकोस, असे राहुल आपल्या आईला सांगतो. तेव्हा लगेचच ते आजोबा म्हणतात, मला माफ कर मुली, माझ्या भुकेमुळे यांनी जेव दिलेलं जेवण मी पटकन खाऊन घेतो. जणू काही याच्यावर तुटून पडतो जेवणावर मी. पण आजपर्यंत मला ही गोष्ट लक्षातच आली नाही की मी याने आणलेले जेवण खातो याचा अर्थ तो उपाशी राहत असेल.
पण आजपासून पुढे मी याचा कधीच टिफिन घेणार नाही. मी तुला शब्द देतो. त्या वयोवृद्ध आजोबांनी आपल्या डोळ्यात पाणी आणून अनिताला शब्द दिला. तरीसुद्धा राग भरल्या स्वरात अनिता म्हणाली, कृपा करून माझ्या मुलापासून दूर राहा. चल राहुल इथून. आणि यापुढे खबरदार राहुल, पुन्हा कधी पुन्हा त्यांच्या आसपास तरी आलास तर मी तुझी तक्रार तुझ्या बाबांकडे करेन. मग तर तुला माहीतच आहे की तुझे बाबा काय करतील ते. तुझे पार्कमध्ये खेळायला जाणं बंद करतील. असे म्हणत अनिता राहुलला खेचतच तिथून घेऊन गेली. काही दिवस निघून जातात. राहुल दुरूनच त्या वयस्कर आजोबांना पाहत असतो, परंतु त्यांच्याजवळ जात नाही. ते आजोबासुद्धा त्यांची नजर राहुलपासून चोरत असतात आणि त्याला पाहूनसुद्धा न पाहिल्यासारखे करतात. पण राहुल दुरूनच त्या आजोबांना भीक मागताना पाहत असतो आणि त्यांना कुणीही भीक देत नाही हे जेव्हा तो पाहतो तेव्हा तो त्यांच्यासाठी खूपच दुःखी होतो. परंतु तो आपल्या आईबाबांच्या भीतीमुळे त्यांच्याजवळ जात नाही. एक दिवस अचानक राहुलच्या स्कूलमधील मधून अनिताला फोन येतो आणि राहुलची टीचर फोनवरच अनिताला सांगते की राहुलला एक वयस्कर म्हातारा पळवून घेण्याचा जाण्या घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता. आम्ही त्या म्हाताऱ्याला पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. तुम्ही लवकरच पोलीस स्टेशनमध्ये या. ही बातमी ऐकताच अनिता खूप घाबरून जाते आणि धावत पळत पोलीस स्टेशनमध्ये पोहोचते. तिथे टीचरसोबत राहुल उभा होता आणि जेलच्या गजाआड तो म्हातारा भिकारी आणि त्या भिकाऱ्या म्हा म्हाताऱ्याकडे पाहतच होती. तेवढ्यात राहुलची टीचर म्हणाली, मॅडम, हाच राहुलला घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, परंतु आमच्या वॉचमनने त्याला पकडले. आणि त्या लगेच राहुलकडे पाहते आणि मग त्या म्हाताऱ्याजवळ जात म्हणते, मला पहिल्यापासूनच माहीत होतं की तुझ्या मनात असंच काहीसं चालू असणार. उपाशी राहण्याचं नाटक करून माझ्या मुलाबरोबर मैत्री वाढवून त्याला स्वतःबरोबर घेऊन जाण्याचा तुझा इरादा होता ना? पण जेव्हा मी तुझ्या इराद्यावर पाणी फेरले तेव्हा तू जबरदस्ती याला घेऊन जाऊ लागलास. अरे बिचारा माझा मुलगा तर स्वतःचे जेवण तुला देत होता आणि स्वतः उपाशी राहत होता, पण त्याला काय माहीत आहे की या जगात असे घाणेरडे लोकसुद्धा आहेत. तो वृद्ध म्हातारा रडतच म्हणत होता की मी काहीच केले नाही, परंतु त्याचे कुणीही काहीही ऐकत नव्हते आणि नाही कुणी त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार होते. आणि त्या म्हाताऱ्याला ऐकून आल्यानंतर राहुलला मिठी मारते आणि म्हणते, पाहिलंस ना बाळा, ज्याला तू आजोबा म्हणत होतास आणि जेवण देत होतास, पाहिलेस ना त्याचे कृत्य? म्हणूनच मी तुला याच्यापासून दूर राहण्यास सांगितले होते. बाळा, तू खूपच साधा आहेस, कारण तू अजून खूप लहान आहेस, परंतु आजपासून कोणाबरोबरही बोलू नकोस किंवा मैत्रीही करू नकोस. तेव्हा राहुल म्हणतो, आई, आजोबा वाईट नाहीत, त्यांनी तर माझा जीव वाचवला आहे. मी तर ही गोष्ट टीचरला सुद्धा सांगितली, परंतु कोणीही माझं ऐकलं नाही. राहुल रडतच हे सर्व बोलत होता. मग राहुलने पुढे जे काही सांगितले ते ऐकून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसला. आई, मी लंच टाईममध्ये स्कूलच्या गेटमधून पाहिले तर आजोबा पडून होते. तेव्हा मला वाटले की त्यांना कोणी खायला दिले आहे की नाही, त्यामुळे कदाचित ते आजारी पडले असतील. मी पाहिले तर गेटवर वॉचमन काकासुद्धा नव्हते.
तेव्हा मी विचार केला, गुपचूप आपण आपला टिफिन त्यांना देऊन येऊया. आता तर तिथे कोणीच नाही, त्यामुळे कोणालाच काही समजणार नाही. हा विचार करून मी निघालो. मी आजोबांना आवाज देऊन त्यांच्याकडे धावत जात होतो आणि रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत होतो. तेवढ्यातच आजोबांनी माझा आवाज ऐकला. तेव्हा ते पटकन उठले आणि माझ्याकडे धावत येऊन मला उचलून घेतले आणि धावतच रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला गेले आणि मला ओरडू लागले की तू धावत पळत कुठे येत होतास? तेव्हा मला भरधाव येणाऱ्या बसची धडक बसणार होती, परंतु योग्य वेळेत आजोबा धावत आले आणि त्यांनी मला उचलून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला नेले. हे दृश्य तेथील आजूबाजूचे लोक पाहत होते. ते आरडाओरडा करू लागले. तेवढ्यातच वॉचमन काकासुद्धा तिथे आले आणि त्यांनी कोणताही विचार न करता माझ्या टीचरला आणि पोलिसांना सांगितले की मला इथून पळून घेत जा घेऊन जात आहेत. राहुलचे हे बोलणे ऐकून तेथील सर्वजण आपली मान खाली घालून उभे होते. तेव्हा अनिता टीचरला म्हणते, वा, चुकी तुमच्या वॉचमॅनची आहे आणि सर्व आरोप तुम्ही यांच्यावर लावलेत. वॉचमन असताना सुद्धा एक छोटा मुलगा स्कूलच्या गेट बाहेर रस्त्यावर येतोच कसा? आणि तुम्ही लोक किडनॅपर म्हणत आहात. जर आज माझ्या मुलाला काही झाले असते तर मग काय झालं असतं? त्याला मी गुन्हेगार समजत होते, ते तर देवदूत देवदूतच निघाले. आणि त्याने पोलीस इन्स्पेक्टरला विनंती केली की सर, तुम्ही यांना आत्ताच्या आत्ता बाहेर काढा. आणि त्याच्या सांगण्यावरून पोलिसांनी सुद्धा लगेचच त्यांना बाहेर काढून सोडून दिले. तेव्हा अनिता त्या वयोवृद्ध आजोबांना म्हणते, बाबा मला माफ करा, जे तुम्हाला एका लहान मुलाने ओळखले परंतु आम्ही नाही ओळखू शकलो. उद्यापासून एक वेगळा टिफिन मी तुमच्यासाठी पाठवून देत जाईन. पण बाबा एक गोष्ट सांगा की तुम्ही किती दिवसापासून इथे आहात? म्हणजे तुमचे कुठे घर कुटुंब नाही आहे का? मग तुमचे जीवन असे का चालते? असं का आहे तुमच्या नशिबामध्ये? मुली, हे सर्व माझे नशिबाचे भोग आहेत. घर कुटुंब सर्व काही आहे, तरीसुद्धा मी इथे आहे. म्हातारपणात माणसाला त्याचं शरीर आणि कुटुंब दोन्ही त्याची साथ सोडतात, परंतु माणूस जगणं तर सोडत नाही ना. म्हातारपण भलेही त्याला शारीरिकदृष्ट्या कमजोर बनवते. माणूस भलेही किती म्हातारा होऊ दे, भूक तर त्याला लागतेच ना. फक्त एवढंच समज की परिस्थितीला सामोरं जाण्याचा निश्चय केला आहे. बस आता शेवटचे दिवस घालवत आहे. येतो आता मुली. राहुलच्या डोक्यावर हात ठेवत आजोबा म्हणतात, हा अजून छोटा आहे, लक्ष दे याच्यावर. एवढे बोलून ते म्हातारे आजोबा तिथून निघून जातात. इकडे घरी जाऊन आणि त्या आजची पूर्ण गोष्ट आपल्या नवऱ्याला नरेनला सांगते. तेव्हा नरेन म्हणतो, एवढं सर्व झाले आणि तू मला हे सर्व आत्ता सांगतेस? त्याच वेळेस मला हे सर्व सांगणे तुला गरजेचं वाटलं नाही का? उद्या मी सर्वात अगोदर राहुलच्या स्कूलमध्ये जाईन, मग त्या वयोवृद्ध आजोबांना सुद्धा भेटेन. मी त्या स्कूलवर केस करेन. ते लोक कसे एवढं चुकीचं वागू शकतात? मुलांवर त्यांना लक्ष देता येत नाही का? दुसऱ्या दिवशी नरेन स्कूलमध्ये जाऊन खूप वाद घालतो आणि मग त्या म्हाताऱ्या आजोबांजवळ जातो.
तेव्हा तो त्यांना पाहतो तेव्हा हैराण होऊन जातो. तो त्यांना पाहतच राहतो. तेव्हा अनिता म्हणते, काय झाले, तुम्ही बोलत का नाहीत? हेच आहे ते ज्यांनी आपल्या मुलाचा जीव वाचवला. अनिता हे सर्व बोलत होती तेव्हा नरेन म्हणतो, धन्यवाद. फक्त एवढे बोलून तो अनिताला म्हणतो, चल आता मला खूप महत्त्वाचं काम आहे. पण तुम्ही तर म्हणाला होतात की तुम्हाला त्यांच्याबरोबर खूप काही गोष्टी बोलायच्या आहेत, कारण त्यांनी खूप मोठे काम केले आहे. त्याच्या बदल्यात फक्त धन्यवाद, असे अनिता म्हणाली. तेव्हा रागातच तो म्हणतो, मग मी काय करावं असं तुला वाटते? त्यांच्या पायावर जाऊन डोकं ठेवू का आता? हो, त्यांनी खूप मोठं काम केलं आहे. हे घे दोन हजार रुपये दे त्यांना, आता तरी चल, असे नरेन म्हणत स्वतःच्या कारमध्ये जाऊन बसतो. कारमध्ये गेल्यानंतर अनिता नरेनला म्हणते, काय झालं आहे तुम्हाला? तुम्हीच तर काय म्ह-, काल म्हणाला होतात की मला त्या माणसाला भेटून त्याला धन्यवाद द्यायचे आहेत. मला तर वाटले तुम्ही तर त्यांच्याविषयी काही विचार कराल, पण तुम्ही तर त्यांच्याबरोबर नीट बोललासुद्धा नाहीत, उलट पैसे देऊन निघून आलात. अनिता, अशा लोकांना पैशांशिवाय दुसरं काय हवं असतं? त्यांनी माझ्या मुलाला वाचवलं, त्याच्या बदल्यात मी त्यांना पैसे दिले, झाला हिशोब बरोबर. बस यापेक्षा त्यांना डोक्यावर चढून घेण्याची काही गरज नाही. नरेन हडबडून आपली नजर चोरत म्हणाला. त्यावर अनिता म्हणाली, मी तर विचार केला होता की आपला गॅरेज आहे आणि तो असाच रिकामा आहे. आपला तर एकच कार आहे आणि गॅरेज तर खूप मोठं आहे. जर तिथे त्यांची राहण्याची व्यवस्था केली तर कसं होईल? त्यांनासुद्धा छत मिळेल आणि आपल्या घरासाठी राखण करणारासुद्धा कोणीतरी होईल. ते म्हणत होते की त्यांच्या मुलांना त्यांना मुलांनी त्यांना बेवारस सोडून दिले आहे. माहीत नाही कशी मुले आहेत. वेडी झाली आहेस का? असेच कोणत्या तरी अनोळखी माणसाला उचलून घरी आणण्याची गोष्ट करत आहेस तू. जास्त प्रेम दाखवण्याची काही गरज नाही आहे. त्यांना पैसे दिलेत ना? नरेन रागातच म्हणाला. तेव्हा अगदी शांत स्वरात अनिता म्हणाली, मी कोणत्याही अनोळखी माणसाला घरी घेऊन येतच नाही आहे. ते तर राहुलचे आजोबा आहेत, मग तर त्यांचा हक्क बनतोच ना आपल्याबरोबर राहण्याचा. अगं राहुल अजून लहान आहे, त्याला कोणाला आजोबा म्हटलं तर लगेचच त्या कोणत्याही म्हाताऱ्याचं म्हाताऱ्याला म्हातारबाला त्याच्या आजोबा मानायचे का आणि आपल्या घरी घेऊन यायचं का? कोणती गोष्ट बोलत आहेस तू अनिता? नरेन रागातच म्हणाला. हो, विचित्र गोष्ट तर मी बोलत आहे, पण त्याहूनही विचित्र हे आहे की तुम्ही असे अनो अनोळखी बनण्याचे नाटक करत आहात. तुम्हाला माहीत आहे का मी आज तुम्हाला मुद्दामून इथे का घेऊन आली? कारण मला सर्व काही समजले आहे. हे आजोबा दुसरे तिसरे कोणी नसून तुमचे बाबा आहेत. हे जेव्हा अनिता म्हणाली तेव्हा हे ऐकून नरेनवर तर जणू काही आभाळच कोसळले. तो हडबडून म्हणाला, तुला कसं माहीत झालं? आणि तसे तो म्हातारा माझा बाप नाही आहे. मी किती वेळा तुला सांगितलं आहे की माझे आईबाबा मी लहान असतानाच मेले आहेत. हे ऐकून अनिताला खूपच राग आला आणि ती रागातच भडकून म्हणाली, लाज नाही वाटत खोटं बोलताना? आता काय काही फायदा नाही खोटं बोलून, कारण एक दिवस राहुल जेव्हा त्यांच्याविषयी बोलत होता तेव्हा मी त्यांना जाऊन भेटली होती. त्याच वेळेस मी त्यांना त्यांच्या घर परिवाराविषयी विचारले होते.
तेव्हा त्यांनी मला सांगितले होते की ते आपल्या मुलाबरोबर गावी राहत होते. तुमच्यासाठी त्यांनी बाहेर जाऊन मेहनत मजुरी केली. बायको आजारी असायची तेव्हा तुमच्यासाठी घरी येऊन जेवण बनवायचे. तुम्हाला चांगले शिक्षण दिले आणि मग पुढे तुम्ही शहरात येऊन नोकरी करू लागलात. पण तुम्ही परत कधीच गावी गेला नाहीत. काही महिने वाट पाहिल्यानंतर ते तुम्हाला शोधत शहरात आले आणि खूप भटकल्यानंतर त्यांनी तुम्हाला शोधले सुद्धा. परंतु तुम्ही त्यांना तुमच्यासोबत ठेवण्यासाठी नकार दिलात आणि त्यांना एकट्यांना रस्त्यावर सोडलेत. एवढा स्वार्थी कसा होऊ शकतो कोणी? आपल्या जन्मदात्या पित्यालाच रस्त्यावर कसे सोडून दिलेत? तुम्ही स्वतःच असे आहात तर आपल्या मुलाला काय शिकवणार? मला तर असे वाटते की देवाने जाणून बुजून राहुलची त्यांच्याजवळ भेट घडवून आणली, कारण तुम्ही तुमची चूक सुधारावी म्हणून. त्यावर अजून आश्चर्यचकित होऊन नरेन म्हणाला, ते माझे बाबा आहेत हे तुला कसे समजले? जेव्हा मी त्यांच्याकडून त्यांच्या जीवनाची कहाणी ऐकत होते तेवढ्यातच तुमचा फोन आला आणि माझ्या फोनवर तुमचा फोटो होता जो बाबांनी पाहिला. मग ते म्हणाले, मुली हा कोण आहे? तेव्हा मी त्यांना म्हणाली की हे राहुलचे बाबा आहेत. पण तुम्ही का असे का विचारत आहात? बाळा, हाच माझा मुलगा नरेन आहे. असे म्हणत ते जोरजोरात रडू लागले. पण त्यांचे अश्रू तुमच्यासाठी नव्हते. ते ह्यासाठी रडत होते की देवाने एक दिवस त्यांना तुमच्यापासून दूर केले होते आणि आज त्यांची त्यांच्या नातवाबरोबर भेट घडवून दिली होती. नियतीसुद्धा खूप मोठा विचित्र खेळ खेळते. ज्या मुलाने मला असेच एकट्याला मरण्यासाठी सोडून दिले, आज त्याच्याच मुलाने मला उपाशी मरण्यापासून वाचवले. मुली, ती इथून निघून जा, नरेनला चांगले वाटणार नाही, असं ती म्हातारे बाबा रडतच म्हणाले. नाही बाबा, आज मी तुमची कहाणी ऐकल्याशिवाय नाही जाऊ शकत आणि तुम्हाला राहुलची शपथ, तुम्हाला सर्व काही खरं खरं सांगावं लागेल. मुली, मी खूप गरीब होतो. माझ्याकडे खूप जास्त जमीनसुद्धा नव्हती. त्या जमिनीमध्ये जे धान्य उगवत असायचं त्यामध्ये पूर्ण कुटुंबाचे पोट भरत नव्हते. म्हणूनच रघुनाथ रावांना दुसऱ्यांच्या शेतात मोलमजुरी करावी लागत होती. सुहासिनीताईसुद्धा दुसऱ्यांच्या घरी जाऊन काम करत असायच्या, परंतु त्या जास्त दिवस रघुनाथरावांची साथ देऊ शकल्या नाहीत. लवकरच त्या जगाचा निरोप घेऊन निघून गेल्या. एकट्या रघुनाथरावांनी आपल्या मुलाला आईचे आणि बापाचे दोघांचेही प्रेम दिले आणि ते जास्तीत जास्त मेहनत करू लागले, का तर आपल्या मुलाचे पालनपोषण चांगल्या प्रकारे व्हावे. त्यांचा मुलगा नरेन अभ्यासात खूपच हुशार होता, म्हणून त्याने जास्तीत जास्त शिक्षण द्यावे यासाठी रघुनाथरावांनी खूप मेहनत केली. जेव्हा नरेनला उच्च शिक्षण घेण्यासाठी शहरात जायचे होते तेव्हा रघुनाथरावांकडे पैशांची कमी होती. तेव्हा रघुनाथरावांनी काही लोकांकडून उधार पैसे घेतले. त्यामुळेच रघुनाथराव आपल्या मुलाला शिक्षणासाठी शहरात पाठवू शकले. नरेन शहरात आल्यानंतर तो चांगले शिक्षण घेईल आणि नोकरी करू लागेल, तेव्हा आमची गरिबी एक दिवस दूर होईल. मग म्हातारपणी जास्त मेहनत करावी लागणार नाही. हा विचार करून रघुनाथराव जास्त मेहनत करत होते.
एक दिवस गावात येऊन त्यांच्या मुलाने बातमी दिली की तो कलेक्टर बनला आहे. ही बातमी ऐकून रघुनाथरावांच्या आनंदाला पारावारच राहिला नाही. त्या आनंदात अक्षरशः ते रडू लागले. एवढ्या वर्षांच्या त्यांच्या मेहनतीचं त्यांना फळ मिळाले असे त्यांना वाटत होते. रघुनाथरावांचे जे स्वप्न होते ते आता साकार झाले होते. ही बातमी पूर्ण गावात पसरायला वेळ लागला नाही. गावातील सर्वच लोक अभिनंदन करण्यासाठी रघुनाथरावांच्या घरी येऊ लागले. एखाद्या उत्सवासारखे वातावरण घरात निर्माण झाले होते. जाताना मुलाने सांगितले होते की मी प्रत्येक महिन्याला तुम्हाला पैसे पाठवेन. आता तुम्हाला काम करण्याची काहीच गरज नाही. पूर्ण आयुष्य तुम्ही खूप मेहनत केली, आता तुमची आराम करण्याची वेळ आहे. रघुनाथराव खूपच खुश होते. आता ते कामावर जात नव्हते. जे पैसे पाठवत होता त्याच्यावर त्यांचे चांगले दिवस जात होते, त्यामुळेच ते अजूनही खुश होते. परंतु काही महिन्यांनी पैसे येणे बंद झाले. तेव्हा त्यांना समजत नव्हते की पैसे येणे का बंद झाले. मुलाची चिठ्ठी लिहिणे आणि फोन करणे सुद्धा बंद झाले होते. एकदा रघुनाथरावांच्या मनात आले की शहरात जावे, परंतु मुलाचे बोलणे आठवले की मुलाने येण्यास मग मनाई केली होती की शहरात येऊ नका, मी येऊन तुम्हाला शहरात घेऊन जाईन. परंतु कितीतरी महिने मुलाची चिठ्ठी आली नाही आणि त्याचा फोन देखील आला नाही. प्रत्येक महिन्याला रघुनाथरावांना दोन हजार रुपये म रुपयांची मनी ऑर्डर येत होती. ती सुद्धा कितीतरी दिवसा महिन्यांपासून बंद झाली होती. ते रोज डाकघरात जाऊन निराश होऊन परत येत होते. आता घरात खायला काहीच उरले नव्हते. आता त्यांचे शरीरसुद्धा एवढे कमकुवत झाले होते की काही काम करण्याची ताकदसुद्धा राहिली नव्हती की काही काम करून पोट भरावे. आणि एवढ्या वयात एवढ्या वयात कामावर सुद्धा कोण ठेवणार त्यांना. जेव्हा काम करण्याचे वय होते तेव्हा मेहनत खूप केली. घरी येऊन लोक बोलावून कामावर घेऊन जात होते. कारण रघुनाथराव कोणतेही काम करण्यासाठी कधीही आळस करत नव्हते. खूपच मेहनतीने आणि लक्ष देऊन प्रामाणिकपणे ते काम करत असायचे. त्यांची मेहनत आणि इमानदारी त्यांची चर्चा पूर्ण गावामध्ये आजसुद्धा होती. गावात सर्वजण त्यांच्याकडे सन्मानाच्या नजरेनेच पाहत होते. जेव्हापासून त्यांचा मुलगा नरेन कलेक्टर झाला तेव्हापासून तर त्यांची गावात गावात अजूनच इज्जत वाढली होती. कुणीही भेटलं तरी त्यांची हालचाल आणि त्यांना नमस्कार केल्याशिवाय पुढे जात नव्हता. एवढी इज्जत पाहून त्यांची छाती अभिमानाने फुलून येत होती. परंतु एक दिवस त्यांचे मन ऐकले नाही त्यांना आणि ते म्हणाले, मुलाचा शोध घेण्यासाठी शहरात ते पोहोचले. इथे आल्यानंतर त्यांनी आपल्या मुलाची खूप ठिकाणी खूप ठिकाणी शोध घेतला त्यांनी, परंतु तो त्यांना काही सापडला नाही. असे उपाशी आणि बिन पैशांचे किती दिवस ते शोध घेत घेणार होते. त्यामुळे ते या स्कूलसमोर बसू लागले. तेव्हा हा समोरील दुकानवाला त्यांना कधीकधी खायला द्यायचा, चहा पाणी द्यायचा. मग एक दिवस राहुल मिळाला, जो रोज मला त्याचा टिफिन देऊ लागला. अनिता रागाने नरेनला म्हणाली, तुम्हाला लाज नाही वाटली का तुमच्या बापाबरोबर असं वागताना? मग अनिता पुढे रागातच नरेनला म्हणाली, जर तुम्ही ह्यांची माफी मागून त्यांना इथून घेऊन आला नाही तर मी तुमच्याबरोबर तुमच्याबरोबरही कोणतंही नातं ठेवणार नाही.
नरेन अनिताच्या या बोलण्याने खूप घाबरून जातो, कारण अनिताच्या बाबांचा व्यवसायसुद्धा नरेनच सांभाळत होता. त्याच्याकडे असलेली घर, कार, दौलत सर्व काही अनिताचेच होते. जर अनिताने त्याला सोडले असते तर त्याच्याकडे काहीच राहिले नसते, कारण कलेक्टरची नोकरीसुद्धा अनिताच्या बाबांच्या शिफारशीनेच त्याला मिळाली होती. आता त्याला भीती वाटत होती की अनिता हातची निघून जायला नको, म्हणून तो लगेच अनिताला म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, उद्या आपण जाऊन त्यांना सन्मानाने परत घेऊन येऊ. हे ऐकून अनिता खुश होऊन जाते आणि दुसऱ्या दिवशी ते तिघेही तिथे त्यांना घेऊन जाण्यासाठी पोचतात. राहुल आज खूप खुश होता, कारण तो ज्यांना कारण तो ज्यांना आजोबा म्हणून हाक मारत असायचा ते खरंच त्याचे आजोबा होते. जेव्हा ते तिघेही त्या ठिकाणावर पोचतात तेव्हा ते बाबा तिथे त्या जागी नव्हते. तेव्हा नरेन अनिताला म्हणतो, कुठे गेले बाबा? अनिता, काही चमत्कार तर झाला नाही ना? आता आपण कसे आणि कुठे शोधायचं बाबांना? हे देवा, मला एक संधी तर द्यायची माझी चूक सुधारण्यासाठी. तुम्ही शांत बसा, ही तुमची चुकी नाही आहे, माझी चुकी आहे, अनिता रागातच म्हणाली. तुझी चुकी ती कशी? नरेनने आश्चर्यचकित होऊन विचारले. हा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी तुमच्याकडून सुधारण्याची आशा ठेवली आणि विचार केला की तुम्ही तुमची चुकी सुधाराल. कालच मी त्यांना जेवण देऊन माझ्याबरोबर घेऊन जाण्याचा विचार केला होता, कारण मी विचार केला होता जे काम उद्या करायचे आहे ते काम आज करण्यात काय वाईट आहे. पण जेव्हा मी त्यांना घ्यायला आली होती तेव्हा मी पाहिले तर अगोदरच तुम्ही त्यांच्याजवळ होतात आणि आपल्या ड्रायव्हरसोबत त्यांना बसून कुठेतरी घेऊन जात होतात. तेव्हाच मला समजले होते की तुम्ही कोणती तरी चाल चालत आहात. म्हणूनच मी काल तुमच्याबरोबर बोलले तरी तुम्ही एक दिवस पुढे बाबांना घरी आणण्याविषयी गोष्ट केलीत. शेवटी मी ड्रायव्हरकडून सर्व काही जाणून घेतले की तुम्ही कशा प्रकारे बाबांना कोणत्या तरी आश्रमात सोडून यायला सांगितले होते. मी त्या आश्रमाचा पत्तासुद्धा शोधून काढला आणि घेऊन आले बाबांना. तुम्हाला थोडीसुद्धा लाज वाटत नाही का? मला जर हे अगोदरच माहीत असते तर मी तुमच्यावर लग्नच केले नसते. मी तुमच्यावर लग्न यासाठी केले की मला वाटत होते की तुम्ही एक चांगला माणूस आहात. मी विचार करत होते की तुम्ही कलेक्टर आहात आणि तुम्ही खूप चांगला माणूस आहात. माझ्याकडे कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती की मी कलेक्टरच्या मागे मागे लागेन. महालासारख्या घरात राहून राहून तुम्ही हे सुद्धा विसरून गेला आहात की माणुसकी नावाची एक गोष्ट असते. जर तुम्ही ही गोष्ट माझ्या आईबाबांना आणि मला सांगितली असती तर आम्ही मोठ्या अभिमानाने तुमच्या बाबांचा आणि तुमचाही स्वीकार केला असता. एका मुलीसाठी तुम्ही तुमच्या म्हाताऱ्या बाबांना विसरलात आणि त्यांचा त्याग केलात. कोणावर प्रेम करणं चांगली गोष्ट आहे, परंतु प्रेमासाठी अशा गोष्टी करणेही चांगलं नाही. अरे, प्रेम तर माणसाला त्याग करायला शिकवते, आपल्या माणसाचा त्याग नाही. एक गोष्ट कान उघडे ठेवून ऐक, आता हे माझे बाबा आहेत आणि तू माझा कोणीही नाहीस. जो माणूस आपल्या बाबाबरोबरच असा वागू शकतो तो कधीही कोणासोबत काहीही करू शकतो. आत्तापासून तुमचा आणि माझा रस्ता वेगळा. आता जा आणि तुमचे पुढचे आयुष्य रस्त्यावर घालवा, म्हणजे एका बापाचे कष्ट आणि त्याला होणारा त्रास समजेल. आणि त्याचे हे बोलणे ऐकताच नरेन काकुळतीला येऊन म्हणतो, अनिता मला माफ कर, मला माझ्या गरिबीची खूप चीड होती आणि माझ्या बाबांना पाहून मला माझ्या गरिबीची आठवण येत होती, म्हणूनच मी हे सर्व काही केले होते. पण मी आता तुला शब्द देतो की यापुढे मी काहीही असं काहीही करणार नाही. अनिता म्हणाली, गरिबाची चीड? जो माणूस आज श्रीमंत आहे तो कधी काळी गरीब राहिला असेल, पण मेहनत करून आज इथपर्यंत पोहोचला आहे. तुमच्यासारखा शॉर्टकट शोधून नाही, तुम्ही स्वतः मेहनत करत आणि ज्यांनी मेहनत करून मोलमजुरी करून तुम्हाला लहानाचे मोठे केले त्यांच्यासोबत असं वागणं, तुम्ही फक्त पैशांवर प्रेम करता आणि अशा माणसासाठी माझ्या घरात कोणतीही जागा नाही. अनिता असे बोलून तिथून निघून गेली. तर इकडे नरेन डोक्यावर हात देऊन बसला होता आणि आपल्या येणाऱ्या वाईट दिवसांचा विचार करून रडू लागला. आणि त्याने जसा वादा केला होता तसंच तिने केलं. तिने आपल्या बाबांना आपल्या जवळ ठेवले, ते सुद्धा पूर्ण सन्मानासहित. आणि इकडे नरेनबरोबरचे सर्व नाते तोडले. नरेन आता इकडे तिकडे भटकू लागला. आता त्याच्याकडे राहण्यासाठी सुद्धा कुठेही जागा नव्हती. तो दिवस रात्र आणि त्याची माफी मागत होता, परंतु अनिताने त्याचे एक सुद्धा ऐकले नाही. मग एक दिवस नरेनचे बाबाच म्हणाले, मुले आता माझ्या आयुष्यातील किती दिवस बाकी राहिले आहेत? जे माझ्यासोबत घडले ते माझ्या नशिबात होते. त्याची शिक्षा आता माझ्या नातवाला देऊ नकोस. त्याला आईबाबांचे दोघांचेही प्रेम हवे. तो अजून खूप लहान आहे. त्याला माझ्यासाठी त्याच्या बाबांपासून वेगळं करू नकोस. मला माहीत आहे किती कठीण आहे एकट्याने जीवन जगणे. मला नाही वाटत की जे दुःख मी सहन केले त्याची थोडी तरी झळ तुम्हा लोकांना लागावी. रघुनाथरावांच्या सांगण्यानंतर अनिता नरेनला घरी येण्याची परवानगी देते. नरेन घरी आल्यानंतर आपल्या बाबांच्या पायावर डोके ठेवून जोरजोरात रडून त्यांची माफी मागतो. बाबा मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे. आजपासून तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. तुम्हाला आमच्या हिश्श्याचा सर्व आनंद मिळेल. फक्त एक संधी द्या. आपल्या मुलांच्या डोळ्यामध्ये पश्चातापाचे अश्रू पाहिल्यानंतर रघुनाथरावांनी त्याला माफ केले आणि आपल्या मुलाला आणि नातवाला आपल्या हृदयाजवळ गेले. हे दृश्य पाहून अनिताच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले, कारण कोणत्या स्त्रीला आपला संसार मोडलेला चांगला वाटतो, परंतु संसार चालवत असताना को त्यामध्ये कोणतीही चुकीची गोष्ट घडत असेल तर ती कोणत्या स्त्रीला मान्य न नसते, जसे की अनिताला मान्य नव्हतं. नरेन कलेक्टर असूनही आपल्या गरीब वडिलांना तो विसरला होता, पण त्याची बायको श्रीमंत असून देखील सासऱ्यांच्या गरीब सासऱ्यांच्या बाजूने खंबीरपणे उभी राहिली आणि आपल्या नवऱ्याला चांगला धडा शिकवला.
तर मग मित्रमैत्रिणींनो, अनिताने आपल्या नवऱ्याला शिकवलेला धडा आणि आपल्या भीक मागणाऱ्या सासऱ्याला दिलेली साथ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि खरोखरच आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये अनितासारखी सून असावी. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.